दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर महाविद्यालयाच्या संगणकशास्त्र विभाग आणि क्विक हिल फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं मास ॲक्टिव्हिटी अंतर्गत सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा या उपक्रमांतर्गत संगमनेर महाविद्यालय ते संगमनेर बसस्थानक अशा रॅलीचं आयोजन केलं गेलं. बसस्थानक येथे सायबर जनजागृतीविषयी विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केलं. यावेळी महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि राष्ट्रीय छात्र सेना विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीनं मंजूर करण्यात आलेल्या संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्तानं संविधान जागृती उपक्रमाच्या अनुषंगानं रॅलीचं आयोजन केलं गेलं. यावेळी राष्ट्रीय सेवा योजना आणि राष्ट्रीय छात्र सेनेच्या विद्यार्थ्यांनी भारतीय संविधान चिरायू होवो, संविधान आमचा प्राण अशा घोषणा देऊन नागरिकांमध्ये भारतीय संविधानाविषयी जागृती घडवण्याचं महत्त्वाचं काम केलं. यावेळी शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर संजय मालपाणी यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तर महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर अरुण गायकवाड यांनी आपलं मनोगत व्यक्त करत भारतीय राज्यघटना राष्ट्रीय ग्रंथ असून या राष्ट्रीय ग्रंथाची मनोभावे आराधना केली पाहिजे. राज्यघटना हा सर्वश्रेष्ठ कायदा असून त्या राज्यघटनेचं प्रत्येकानं निष्ठापूर्वक पालन केलं पाहिजे असं आवाहन केलंय. यावेळी महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर प्रवीण त्र्यंबके यांचीही उपस्थिती होती.
ते बोललेले की तुमचं डेबिट कार्ड प्रोसेसिंगमध्ये आहे. त्यानंतर मी त्यांना एक ओ टी पी शेअर केला आणि माझे सर्व पैसे गेले. तुम्हाला माहिती असायला हवं, बँकमधून कधीच तुम्हाला कॉल येत नाही तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन किंवा ओ टी पी घेण्यासाठी. हा फ्रॉड कॉल होता आणि तुमच्यासोबत फ्रॉड झाला आहे. मग आता मी काय करू शकते? सायबर सेलला कॉल करा, नंबर आहे वन नाईन थ्री झिरो. ठीक आहे, मी लगेच करते.
B C S department, N S S विभाग आणि एन सी सी विभाग यांचे वेगवेगळे उपक्रम आणि रॅली यांचा समारोप आपण या बस स्थानकामध्ये करत आहोत. प्रथमतः मी आपल्या उपस्थित असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर या ठिकाणी बी सी एस डिपार्टमेंट जे आहे त्या बी सी एस डिपार्टमेंटचे क्विक हिल यांनी तयार केलेले जे सायबर सिक्युरिटीचे वॉरियर्स आहेत यांचं मी प्रथमतः मनपूर्वक अभिनंदन करतो. आज सायबर सुरक्षा ही फार महत्वाची आहे आणि याची जनजागृती करण्यासाठी क्विक हिलच्या माध्यमातून या ठिकाणी एक रॅली काढण्यात आली आणि अवेअरनेस देण्याचा प्रयत्न हा समाजासाठी या विद्यार्थ्यांनी केलेला आहे. त्याचबरोबर संविधानाच्या बाबतीमध्ये जनजागृती व्हावी यासाठी एन एस एस विभागाने पुढे येऊन त्यांची एक वेगळी रॅली त्यांनी काढली. वेगवेगळ्या प्रकारचे फलक त्यांनी तयार केले आणि त्या रॅलीमध्ये समाजाला जाणीव करून दिली की संविधान किती महत्वाचं आहे आणि त्या संदर्भाचा अवेअरनेस प्रोग्राम हा राष्ट्रीय सेवा योजनेने राबवला. त्याचबरोबर स्वच्छता अभियान हे सुद्धा एन एस एस विभाग मुले आणि मुली यांनी एकत्र येऊन जे काही कॅडेट्स आहेत यांनी स्वच्छता मोहिमेचा संदेश हा समाजाला दिला. या अशा तिन्ही प्रकारच्या रॅली या वेगवेगळ्या ठिकाणाहून निघाल्या आणि त्याचा समारोप हा प्रामुख्याने या बस स्थानकामध्ये झालेला आपल्याला दिसून येतो.
सायबर सुरक्षा हा आता सध्याचा म्हणजे अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. सर्वांना अवेअरनेस येणं गरजेचं आहे, कारण प्रत्येकाच्या हातात आज अँड्रॉइड मोबाईल आहे, ए आयचे आपले I iPhones आहेत, पण प्रत्येकाला त्याविषयी अवेअरनेस पण येणं गरजेचं आहे, कारण सध्या ए आयमुळे आपण बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहिती नाहीत, परंतु आज या मोबाईलच्या माध्यमातून आपण सर्वजण आर्टिफिशियल इंटेलिजन्स या माध्यमातून भरपूर गोष्टींना जोडले गेलेलो आहे. आणि सध्या जे डिजिटल अरेस्ट वगैरे हे जे प्रकार वाढलेले आहेत त्याबद्दल ग्रामीण भागात पण अवेअरनेस येणं गरजेचं आहे, कारण सुशिक्षित माणूसही डिजिटल अरेस्टमध्ये जातोय आज. आणि खरंच साहेबांनी जो प्राचार्य साहेबांनी सांगितलं की त्यांचे जे वीस वॉरियर्स आहेत हे ग्रामीण भागात जाऊन प्रत्येक नागरिकांना जे अवेअरनेस देत आहेत, कारण सध्याचं युग आणि इथून पुढचं युग हे सगळं डिजिटल असणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा जो विद्यार्थ्यांनी उपक्रम केलेला आहे किंवा कॉलेजने केलेला आहे, सर्वांनी जी रॅली काढली ही खरंच कौतुकास्पद आहे आणि खरंच जनजागृती होणं इथून पुढच्या काळामध्ये अत्यंत गरजेचं आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि हे जे अवेअरनेस या माध्यमातून येणार आहे, सर्वांनी आपले जे पासवर्ड आहेत ते काय आहेत ते तुम्ही त्यांच्या माध्यमातून सतत बदल ठेवणे आणि परिवर्तन करणे हा आता सध्याचा मुद्दा आहे. सर्वांनी या डिजिटल युगामध्ये जे आपण अँड्रॉइड फोन वापरतो, आपण जे आपल्या बँकिंगच्या अकाउंट लिंक करतो वगैरे सगळ्या ह्या ज्या गोष्टी याचा अवेअरनेस येणं गरजेचं आहे.
आज N S S, N C C आणि बी सी एस डिपार्टमेंटच्या वतीनं सायबर सुरक्षा अभियान आणि संविधान या दोन्ही विषयांवर वेगवेगळ्या रॅली निघाल्या आणि त्या दोन्ही रॅली आज या ठिकाणी संगमनेरच्या बसस्थानकावर एकत्रित झालेल्या आहेत. ज्या पद्धतीचा मेसेज या सगळ्या विद्यार्थ्यांनी समाजाला दिलेला आहे, सायबर सुरक्षेच्या बाबतीत कशा पद्धतीने जागरूकता बाळगायला हवी, सावधानता बाळगायला हवी, हा अतिशय सुंदर अशा पद्धतीचा संदेश पथनाट्याच्या माध्यमातून दिला गेलेला आहे.
तुमच्या फोटोंचा मिसयूज होऊ शकतो. हा प्रश्न आहे.
सगळ्या विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन आहे आणि सर्वांना विनंती आहे की सायबर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपले ओटीपी, आपले पासवर्ड हे सगळे आपण कोणालाही देऊ नका आणि होणाऱ्या फसवणुकीपासून स्वतःचं रक्षण करा, अशा पद्धतीचा हा संदेश देणारी ही यात्रा आहे.
आजच्या आधुनिक युगात मोबाईलला पासवर्ड ठेवणं गरजेचं आहे का आणि एकच पासवर्ड आपण सर्व ठिकाणी ठेवू शकतो का? ते आपल्यासाठी योग्य ठरेल का नाही, ते आपण या प्रसंगातून पाहूया.
सदर उपक्रम यशस्वीपणे राबवण्यासाठी N C C commander doctor Narendra Phatangare, प्राध्यापिका हेमलता तारे, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रमाधिकारी doctor Vasant Kharat, doctor Roshan Bhagat, doctor Sujata Dengale, प्राध्यापक सीताराम कवडे, प्राध्यापक शिवाजी पानसरे, प्राध्यापक सचिन बाहेती यांनी परिश्रम घेतले. या उपक्रमात संगणकशास्त्र विभाग, राष्ट्रीय सेवा योजना आणि राष्ट्रीय छात्र सेनेच्या एकूण जवळपास तीनशे विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. Sukhdev Gadekar, C Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.